नमस्कार. या भागात पुढील 4 ते 5 तासात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच कोकणाला अलर्ट. पाहूया अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान खात्याने महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र व कोकणाला मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. या भागात पुढील 4 ते 5 तासात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच दरम्यान नाशिकमध्ये सोमवारी दुपारी मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे नाशिकमधील अनेक भागात पाणी भरले होते. राज्यात तयार झालेल्या प्रचंड उकाड्यामुळे संथ झालेला मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. 22 ऑगस्टपर्यंत बहुतांश भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात थांबलेला मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. गेले 5 दिवस राज्यात मान्सून थांबला होता. कमाल तापमानात तब्बल 8 ते 10 अंशांनी वाढ झाल्याने ऑगस्टमध्येच ऑक्टोबर हीट जाणवू लागली होती. त्यामुळे या उकाड्यातून तयार झालेल्या उष्णता संवाही या प्रक्रियेमुळे हवेचे दाब कमी झाले आणि पुन्हा संथ झालेला मान्सून सक्रिय झाला. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागात 17 ऑगस्टपासून पावसाला सुरुवात झाली. रविवार दिनांक 18 ऑगस्टपासून राज्यातील बहुतांश भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. पुण्यात सायंकाळी 5 नंतर जोरदार पाऊस झाला. हवेचे दाब कमी झाल्याने पाऊस सक्रिय झाला. राज्यावर हवेचे दाब गेले काही दिवस 1006 हेक्टापास्कल इतके होते. ते आता 1005 ते 1004 इतके होण्यास सुरुवात होताच कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र हे दाब सध्या मराठवाड्यात अनुकूल नाहीत. त्यामुळे त्या भागात तुलनेत कमी पाऊस आहे. राज्यात उकाडा आणि मुसळधार पाऊस 22 ते 25 ऑगस्टपर्यंत राहील असा अंदाजही हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.